नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन बदल्यामुळे अनेक शिक्षक आपल्या जुनी शाळा सोडून नवीन शाळेवर रुजू होणार आहे. अनेकांच्या मनामध्ये शंका आहे की नवीन शाळेवर गेल्यानंतर त्या शाळेतील मुख्याध्यापकाचा पद आपल्याला मिळणार का किंवा आपल्याला मुख्याध्यापकाचा पद स्वीकारावा लागणार का? ही शंका प्रत्येकाच्याच मनात आहे. मुख्याध्यापकाचा पद अत्यंत मानाचा समजला जातो. मुख्याध्यापक हा शाळेचा कणा असतो, शाळेचा आधार असतो. जसा मुख्याध्यापक तशी शाळा. आपण बघितलं आहोत की अनेक मुख्याध्यापकांनी शाळेला खूप उंचीवर नेलेलं आहे. याचा आपण प्रत्यक्ष उदाहरण बघतच आहोत. परंतु सध्या ऑनलाईन कामाचा तसेच अनेक अशैक्षणिक कामाचा भडीमार झाल्यामुळे अनेक शिक्षक मुख्याध्यापकाचा पद घेण्यास नकार देतात. मुख्याध्यापकाचा पद नेमकं कुणी घ्यावे याबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम आहे. शाळेत कार्यरत असलेले पदवीधर शिक्षक, विषय शिक्षक, सेवाज्येष्ठ शिक्षक किंवा शाळेवर असलेले कार्यरत शिक्षक यापैकी मुख्याध्यापकाचा पदभार नेमकं कुणी घ्यावा? तर बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या मनात असलेली ही शंका मी दूर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. बंधूंनो, कृपया हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा. तुमचा एक लाईक मला सातत्याने नवनवीन व्हिडिओ बनवण्याकरता सतत प्रोत्साहन देत असतो. तर जाणून घेऊया की मुख्याध्यापकाचा पदभार नेमकं कुणी घ्यावे. जिल्हा परिषद शाळेमधील ज्या शाळेची पटसंख्या 150 पेक्षा जास्त असेल त्या ठिकाणी मुख्याध्यापक पद RT 2009 अंतर्गत संदर्भ दिनांक 30 सप्टेंबर 2013 नुसार पद मंजूर करण्यात आलेलं आहे. इतर शाळांना मुख्याध्यापक उच्च श्रेणी पद मंजूर नाही. याबाबत तालुका अंतर्गत मुख्याध्यापक पदाचे कार्यभाराबाबत साशंकता आहे. याबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. ज्या शाळेची पटसंख्या 150च्या वर आहे फक्त त्यांनाच उच्च श्रेणीचं पद लागू आहे आणि इतरांना उच्च श्रेणीचं पद लागू नाही. तर त्या शाळेवर मुख्याध्यापकाचा प्रभार नेमकं कुणी घ्यावा? तसेच काही शाळा ही द्विशिक्षकी आहे, पटसंख्या खूप कमी आहे, तेव्हा त्या शाळेतील कार्यरत असलेल्या दोन शिक्षकापैकी नेमक्या कोणत्या शिक्षकांनी मुख्याध्यापकाचा पदभार स्वीकारावा याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक पद मंजूर असून कार्यरत मुख्याध्यापक यांनी कर्तव्यसूचीप्रमाणे कार्यभार सांभाळणे आपणावर बंधनकारक राहील. परंतु सदरचे पद रिक्त असल्यास सेवाज्येष्ठ पदवीधर शिक्षकाकडे मुख्याध्यापक पदाचा कार्यभार देण्यात यावा. पदवीधर शिक्षकाचे पद रिक्त असल्यास विषय शिक्षकांकडे मुख्याध्यापकाचा प्रभार देण्यात यावा.
आणि पदवीधर आणि विषय शिक्षक या दोघांचेही जर पद रिक्त असल्यास सेवाज्येष्ठ प्राथमिक शिक्षकांकडे मुख्याध्यापक पदाचा कार्यभार देण्यात यावा. तर बंधूंनो, जर आपल्या शाळेमध्ये पदवीधर किंवा विषय शिक्षक कार्यरत आहेत तर त्यांना पदभार घेणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शाळेची पटसंख्या ही 150पेक्षा जास्त आहे तिथे मुख्याध्यापक पद उच्च श्रेणीचं दिलेलं आहे, परंतु काही कारणास्तव मुख्याध्यापकाचं पद रिक्त असेल, मुख्याध्यापक आपल्याकडे बदलीने आलेला नसेल तर त्यावेळी त्या शाळेत कार्यरत असणाऱ्या पदवीधर शिक्षकांनी त्याचा चार्ज घ्यायचा आहे. आणि समजा जर पदवीधर शिक्षक सुद्धा नसेल तर विषय शिक्षकांनी त्याचा चार्ज घ्यायचा आहे आणि दोन्ही नसल्यास सेवाज्येष्ठ प्राथमिक शिक्षकांकडे या मुख्याध्यापक पदाचा प्रभार येणार आहे. ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक पद मंजूर नाही परंतु पदवीधर शिक्षकांचे पद मंजूर आहे त्या ठिकाणी सेवाज्येष्ठ पदवीधर शिक्षकाकडे मुख्याध्यापक पदाचा कार्यभार देण्यात यावा. पदवीधर शिक्षकाचे पद रिक्त असल्यास विषय शिक्षक यांच्याकडे मुख्याध्यापक पदाचा कार्यभार देण्यात यावा. पदवीधर आणि विषय शिक्षक हे दोन्ही पदे रिक्त असल्यास सेवाज्येष्ठ प्राथमिक शिक्षकाकडे मुख्याध्यापक पदाचा कार्यभार देण्यात यावा. तर बंधूंनो, ज्या शाळेत उच्च श्रेणी मुख्याध्यापकाचा पद नाही त्यामध्ये पदवीधर नसल्यास विषय शिक्षक, पदवीधर आणि विषय शिक्षक हे दोन्ही नसल्यास सेवाज्येष्ठ प्राथमिक शिक्षकांना पदभार देण्यात येणार आहे. ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक व पदवीधर पद मंजूर नाही त्या ठिकाणी ज्येष्ठ प्राथमिक शिक्षकाकडे मुख्याध्यापक पदाचा कार्यभार देण्यात यावा. जी शाळा 1 ते 5 आहे म्हणजेच त्या शाळेमध्ये उच्च श्रेणी, पदवीधर आणि विषय शिक्षक या तिघेपैकी एकही पद मंजूर नाही, त्यामुळे त्या शाळेत जो शिक्षक सेवाज्येष्ठ आहे त्याला मुख्याध्यापक पदाचा पदभार देण्यात यावा. वरील 1 ते 3 बाबी व्यतिरिक्त स्थानिक पातळीवर अडचणी समस्या असतील अशा ठिकाणी स्वतः गट शिक्षणाधिकारी यांनी ज्या प्राथमिक शिक्षक, विषय शिक्षक, पदवीधर, मुख्याध्यापक यांना कार्यभाराबाबत स्वतंत्र आदेश निर्गमित वेळोवेळी केले असतील त्यांनी मुख्याध्यापकांच्या कर्तव्यसूचीप्रमाणे कार्यभार सांभाळणे संबंधितावर बंधनकारक राहील याची नोंद घ्यावी. याबाबत सर्व केंद्र प्रमुखांनी त्यांच्या अंतर्गत संबंधित शाळेंना एक प्रत देऊन आपण स्वतः लक्ष घालून पदभार सोपवावेत व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल कार्यालयास लेखी स्वरूपात सादर करावा. तसेच शाळेच्या विकासासाठी तसेच पर्यवेक्षण, संनियंत्रण, व्यवस्थापन, आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक कार्य व्यवस्थित पार पाडणे, अन्यथा नियमानुसार MCSR 1981 नुसार शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित केली जाईल याची नोंद घ्यावी.
तर बंधूंनो, मुख्याध्यापकाचा चार्ज वरीलपैकी कोणाला तरी घेणं आवश्यक आहे. समजा एखाद्याने तो कार्यरत असून जर नकार दिला तर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते, याबद्दल दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्ही दिलेल्या माहितीशी समाधानी असाल. तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन माहिती वेळोवेळी मिळवण्याकरिता माझा Techno shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.